विकसित महाराष्ट्र घडवणार आणि तरुणांसाठी 1 लाख कोटींची गुंतवणूक करणार अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली आहे. पुढारीचे समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव यांनी पंतप्रधानांची विशेष मुलाखत घेतली. त्यामध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर पंतप्रधानांनी त्यांची मतं मांडलेली आहेत. आतापर्यंत झालेल्या निवडणुकात एनडीएनं 52 कशी कामगिरी बजावलेली आहे. विरोधकांना धोबी पछाड दिलेला आहे. विरोधक सत्तेच्या परिघापर्यंत पोहोचण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. काँग्रेसच्या विभाजनवादी आणि प्रतिगामी विचारसरणीला जनतेनं नाकारलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी प्रतारणा करून काँग्रेससोबत सत्तेत जाणारा पक्ष खरा शिवसेना पक्ष कसा? औरंगजेबाला मानणाऱ्यांची गळाभेट घेणं म्हणजे बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवण्यासारखंच नाही का? राजकीय परिस्थिती कशीही असली तरी बाळासाहेब ठाकरेंच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा आदरच राखलेला आहे. यापूर्वी शिवसेनेनं एनडीएशी फारकत घेतली तेव्हाही प्रचारात त्यांच्या विरोधात एकही शब्द उच्चारला नव्हता. मुंबईतून मतदारांचा मोठा पाठिंबा मिळतोय. गेल्या काही वर्षात मुंबईत मेगा प्रकल्प उभे राहिलेले आहेत. विकसित महाराष्ट्र घडवणार, अनेक क्षेत्रात विकासाला चालना देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. युवकांना संशोधनासाठी देशात 1 लाख कोटींची गुंतवणूक करणार. कोणत्याही स्थितीत आरक्षणाला धक्का पोहोचवणार नाही.